नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand pimpalkar. मागच्या भागामध्ये आपण श्री शनी जयंतीनिमित्त शनी महाराजांची उपासना कशी करायची त्याबद्दल माहिती पाहिली. आता आपण या भागामध्ये कोणत्या राशींनी विशेष काळजी घ्यायची ते पाहूयात. त्याचबरोबर शनी महाराजांना काय आवडत नाही आणि काय टाळायचं ते देखील आपण पाहूयात. शनी जयंतीपासून काही दिवसांपर्यंत म्हणजे पुढच्या 10-15 दिवसांपर्यंत आपल्याला काही राशींना काही काळजी घेणं आवश्यक आहे. आपण पाहूयात, त्या सगळ्याच राशींना तसा काही त्रास नाही होणार आहे किंवा त्याचे काही काळजी घ्यायची नाही आहे, पण काही ठराविक राशी मी ज्या तुम्हाला सांगतो त्यांनी काळजी घ्यायची आहे. सगळ्यात पहिली म्हणजे मेष रास. व्यवसाय आणि कौटुंबिक जीवनात निर्णय घेताना, आर्थिक निर्णय घेताना काळजी घ्यायची. शक्य असल्यास या काळात कोणतेही मोठे आर्थिक निर्णय टाळायचे आहेत. गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. या कालावधीमध्ये ऑपरेशनची योजना करत असेल तर थोडं पुढे ढकला, पण जर शक्यच नसेल, ऑपरेशन करावंच लागत असेल, इलाजच नसेल तर मात्र जरूर करावे. या बाबतीत आपल्या डॉक्टरांचा सल्ला मानावा. किंवा किरकोळ ऑपरेशन असेल तर ते पुढे ढकला, की जर डॉक्टर तसं म्हणत असतील तर. या काळामध्ये किरकोळ अपघात होण्याची शक्यता आहे, म्हणून जोरात गाडी चालवणं टाळा. रात्रीचे प्रवास म्हणजे मुद्दामून रात्रीच प्रवास करायला निघणार असं करू नका. साधारणपणे ही काळजी तुम्ही थोडे काही दिवस घ्या. मी म्हणेन 10-15 दिवस, मी म्हणेन महिनाभर तरी घ्या. कर्क राशींच्या मंडळींना आरोग्याशी संबंधित श्री शनीच्या प्रभावामुळे थोडीशी मन जे आहे ते नकारात्मक विचारांनी भरलेलं आहे. जसं मेषेनी काळजी घ्यायची तसं कर्कीनी काय काळजी घ्यायची तर नकारात्मक विचार मनात आणायचे नाही. कौटुंबिक जीवनात कोणतेही निर्णय घेताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात. आपल्याला आपल्या आईची काळजी घ्यावी लागेल. मी जे बोलतोय तसं होतच असं नाही, कारण हे संपूर्ण राशींबद्दल असल्यामुळं काही मंडळींना अशा प्रकारचा त्रास नक्की जाणवेल. पुढची रास आहे सिंहरास. जर आपण नवीन गुंतवणूक किंवा व्यवसाय करण्याबाबत निर्णय घेणार असाल तर अजून एक 5-6 दिवस तरी थांबून मग निर्णय घ्या. इलाजच नसेल तर घ्यावा लागेल बरं का, परंतु जर शक्य असेल तर थोडं थांबून निर्णय घ्या. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या मंडळींनी अजून एक 2-4 दिवस तर नक्की थांबा आणि त्यानंतर निर्णय घ्या. या काळात कौटुंबिक जीवनामध्ये सतत त्रास होईल. जोडीदाराचं आरोग्य थोडंसं त्रासदायक असेल. त्याच्या आरोग्याची, तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची, स्त्री पत्नी असेल, पती असेल, यांनी आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या मंडळींनी गुंतवणूक करताना विशेष काळजी घ्या. 10 रुपये आले तर 15 रुपये खर्च होतील. आर्थिक, मानसिक आणि शारीरिक जाणवतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडा त्रास होण्याची शक्यता आहे. छोट्या छोट्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. साधारणपणे शनी जयंतीनंतर 10-15 दिवस विशेष काळजी घ्या. या दिवशी उसने पैसे घेणे टाळा, देणेही टाळा. शेअर्स ट्रेडिंगच्या भानगडीत पडू नका. कोणाला बँक गॅरंटर्स राहू नका. कौटुंबिक मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळं शक्यतो चिडचिड करू नका. जेवढी जमेल तेवढी शांतता बाळगा.
आता पुढची रास आहे मीन रास. मीन रास आता त्यांना साडेसातीही चालू आहे, त्यामुळे मीन राशींच्या मंडळींना थोडा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. चंचलता वाढेल, निर्णय घेता येणार नाहीत. त्याचबरोबर डोकेदुखी किंवा मायग्रेनसारखा त्रास होईल आणि मन अस्वस्थ राहील. त्याचबरोबर तुम्हाला रागावर आणि बोलण्यावर देखील नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्यामुळे बऱ्याचशा चुका टळतील. त्यामुळे कोणी आपल्याला फसवतंय का, कोणी आपल्याला गोड बोलून आपला फायदा उचलतंय का, याचा देखील विचार करायला हवा. या पूर्ण काळात, या पुढच्या महिन्याभरात किंवा पुढच्या 15 दिवसात मीन राशींच्या लोकांनी मोठे निर्णय घेणे टाळा की जे तुमच्या आयुष्यावर इम्पॅक्ट टाकतील. मी तुम्हाला सांगते, कमीत कमी 10 दिवस ते महिनाभर याचे परिणाम आपल्याला जाणवू शकतात. आता श्री शनी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची अवकृपा होऊ नये यासाठी काय करायचं नाही ते मी तुम्हाला सांगतो. श्री शनिदेवांच्या पूजेमध्ये शक्यतो तांब्याचं भांडं कधीही वापरू नका. पितळ्याचं किंवा स्टीलचं भांडं पूजेमध्ये पाणी घेण्यासाठी वापरलं तरी चालेल. शनी महाराजांची जेव्हा तुम्ही पूजा करता त्यावेळेस तुम्ही नेहमी त्यांच्या पायाकडे, त्यांच्या चरणाकडे लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांच्या चेहऱ्याकडं किंवा डोळ्यामध्ये पाहू नका. श्री शनिदेवांची पूजा करताना जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून बसत असाल तर त्याचा उत्तम अनुभव तुम्हाला येईल. शनी जयंतीच्या दिवशी काही गोष्टी अजिबात खरेदी करू नका, जसं की मीठ, लोखंड, तेल, कोणतंही तेल खरेदी करू नका. तुम्हाला दान द्यायचं असेल तर ते एक दिवस आधी खरेदी करा. शनी जयंतीच्या दिवशी श्री शनीशी संबंधित वस्तू घरी विकत आणू नका. श्री शनी हे बघा, ह्या सगळ्या पारंपरिक गोष्टी आहेत, या सगळ्या पारंपरिक धार्मिक रीतिरिवाजांवर आधारित गोष्टी आहेत. तुम्ही याला आता जर विज्ञानाचा दर्जा लावत असाल तर तो तुमचा प्रश्न आहे. काय करायचं काय करायचं नाही हे मी तुम्हाला सांगतो. तो करायचं का नाही करायचा हा तुमचा प्रश्न आहे. श्री शनी जयंतीच्या दिवशी कोणत्याही पशुला त्रास देऊ नका. मांसाहार, मादक पदार्थांचं सेवन शनी जयंतीच्याच दिवशी नाही तर आयुष्यभर करू नका. तुमच्या जीवनामध्ये संकट ही निश्चित येऊ शकतात, त्यामुळे ह्या चुका करू नका. श्री शनी महाराज गरिबांचे रक्षक असल्याचं म्हटलं जातं, त्यामुळे या दिवशी असहाय्य लोकांना त्रास देऊ नका, त्यांना एरवी पण देऊ नका, पण या दिवशी तुम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करा. श्री शनी महाराजांची शनी जयंती आपण सर्वांवर श्री शनी कृपा करणारी ठरो ही मी श्री साईचरणी श्री शनीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. त्याचबरोबर Anand pimpalkar anandi vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर लवकर करा, कारण आपल्याला 10 लाखाचा टप्पा लवकर पार करायचा आहे. यामागं एक लक्षात घ्या, 10 लाखाचा टप्पा करायचा आहे, 10 लाखाचा टप्पा पार करायचा आहे, यामागे हेतू हाच आहे की मी जेवढी मेहनत घेतो ती 10 लोकांसाठी तेवढीच, 10 लाख लोकांसाठी तेवढीच. त्यानुसार जर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माझी मेहनत पोचू शकते या हेतूने मी आपल्याला सांगत आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.